तर मित्रांनो, राजकारणाची धुमाळ ही चालू असताना आम्ही प्रवासात होतो आणि प्रवासात आम्हाला या सायकली दिसल्या तीन, आणि त्या सायकलीवरती लिहिलं होतं सांगली ते तिरुपती saykal pravas. आणि हे बघितल्यानंतर मी गाडी थांबवली आणि बघितलं की म्हणलं हा प्रवास आणि या मागची संकल्पना काय आहे नेमकी, हे मला त्याची जाणण्याची उत्सुकता लागली. तुम्हालाही ती उत्सुकता लागली असेल की सायकलीवरून प्रवास सांगलीमधून ते तिरुपतीपर्यंत. आपण जर आपल्या मनात आलं तर गाडीला स्टार्ट, आपली जर फोर व्हीलर असेल तर आपल्या गाडीला स्टार्टर मारतो आणि प-, सहपरिवार आपण तिरुपतीला जातो किंवा ट्रेनचं आपण बुकिंग करतो आणि तिरुपतीला जातो. पण ही संकल्पना सायकलीवर जाण्याचा नेमका उद्देश काय, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय दादा, काय तुझं नाव काय पहिल्यांदा सांग.
नमस्कार, माझं नाव ओमकार प्रकाश माने. मी कुपवाडला राहतो. आमचं कॉलेज कॉर्नरला साई रेस्टॉरंट म्हणून हॉटेल आहे आणि हे माझे वडील आहेत, ते तुमचे काका आहेत.
बरं बरं.
असं.
मग आता सायकलीवरून तिरुपतीपर्यंत?
हो, सायकल घेऊन तिरुपतीला.
बरं, मग ही पिशवी यामध्ये काय घेतलंय?
त्यामध्ये काय आपले कपडे, राहायचे, खाणे तेवढे दोन दोन जोड कपडे तेवढेच, बाकी काही नाही.
मग आता हा जो प्रवास आहे, आता प-, ह्यांना, बघणाऱ्यांना वाटेल की आता तिरुपतीला जायला तर नेमकं किती दिवस लागतील तरी अंदाज तुम्हाला काय?
तरी आमचा रोजचा एक शंभर सव्वाशेचा ॲव्हरेज आहे. त्या हिशोबाने एक आठ ते नऊ दिवस आम्हाला लागतील पोचायला. आठ ते नऊ दिवस लागतील.
बरं, आठ ते नऊ दिवस लागतील.
हो हो.
बरं बरं, ठीक आहे. तुमच्या वडिलाकडून प्रतिक्रिया घेऊया आपण. तुमचा मुलगाच?
नमस्ते, मी प्रकाश माने, हा माझा चिरंजीव ओंकार माने.
बरं,
तर आमचे मार्गदर्शक जे आहेत संजय अण्णा म्हणून आहेत, ते आमचे आधारस्तंभ. त्यांनी आम्हाला ही कल्पना सुचवली. ह्याच्या आधी ते चौदा वेळा जाऊन आलेत. मागच्या चार फेब्रुवारी दोन हजार चोवीसला ते एकटे गेले, त्यांच्यासोबत कोण नसताना एकटे गेले. म्हणजे एवढी मनाची त्यांची चिकाटी आहे, त्यांची चिकाटी, त्यांचं वयाचं भान ठेवून आम्हीसुद्धा विचार केला का आपण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जाऊ शकत नाही, किंवा सायकल चालवा आणि आरोग्य वाचवा किंवा प्रदूषण टाळा, ह्या काही अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
प्रदूषण.
ह्याच्याबद्दल आपण सुद्धा पुढाकार घेतला पाहिजे, पाऊल उचललं पाहिजे. म्हणून आम्ही सुद्धा आस्था आहे तो रास्ता आहे हा विचार करून आम्ही सुद्धा आमचा जो बिझनेस आहे साई रेस्टॉरंट, कॉलेज कोपऱ्याला आमचं हॉटेल आहे, ते म्हणले दहा पंधरा दिवस बंद ठेवू, कसाही दिवाळीचं पिरियड आहे.
बरं बरं.
आणि हो, साई रेस्टॉरंट, येस.
अरे बापरे, तुमचं हॉटेल आहे? हॉटेल बंद ठेवून तुम्ही चाललाय? वा वा वा.
मग आमचे मार्गदर्शक एक आहेत आणि बरेच असे सहकारी मंडळी आहेत, जे अनिल माने म्हणून आहेत, सिद्धार्थ कांबळे सर आहेत आणि आमचे अण्णासाहेब उपाध्ये सर म्हणून आहेत. त्यांचं आम्हाला बरंच पाठबळ मिळालं, मार्गदर्शन मिळालं. त्यांचा बराच आमच्यावरती मायेचा हात आहे.
बरं
त्यामुळं आम्हीसुद्धा हा निर्णय घेतला की आपण सायकलनं आपण देखील जायचं आणि जसं पंढरपूरला लोकं वारी करतात तसं आपण सुद्धा एक संकल्पना करायची की सायकलनं आपण एक तिरुपतीची वारी काय कायम करायची, ह्या उद्देशाने आम्ही निघत आहोत.
बरं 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 बरं, मी तुमच्याकडे येतोच, फक्त तुम्ही म्हटलं की तुमचे आधार समेत यांचा जरा परिचय करा.
तर
काय गाव, काय नाव काय तुमचं?
मी संजय नरगुंदे, sangli गावभाग.
बरं बरं. मग तुम त्यांनी म्हटलं की तुम तुम्ही पहिल्यांदा वारी केलाय ही अशी, किती वेळा केला तुम्ही
माझी आत्ताची ही माझी चालू पंधरावी खेप आहे.
सायकलीवरच?
हो,
म्हणजे तुम्ही सायकलीवर गेला, ही पंधरावी खेप आहे.
हो, पंधरावी खेप.
बापरे, पंधरा वेळा तुम्ही सायकलीवर गेलाय म्हणजे तुम्हाला यातलं.
अगदी रिसेंट म्हणजे चार फेब्रुवारी चालू चार फेब्रुवारी दोन हजार चोवीसला माझी ती चौदावी खेप झाली.
हां, बरं बरं.
आता ही चालू माझी आठ अकराची पंधरावी खेप.
पण काका तुमचा तो वय बघता, वय किती आहे तुमचं?
माझं बासष्ट.
बासष्ट वयात तुम्ही सायकलीवर अजूनही जाताय.
हो.
तर काका, तुम्हाला तुम्ही आता हे चौदा वेळा गेला, तुम्हाला पहिल्यांदा प्रेरणा अशी काय मिळाली की मग पहिल्यांदा तुम्ही हा प्रवास का चालू केला, तुम्हाला काय वाटलं म्हणून चालू केला तुम्ही?
ह्या मागचं कारण असं की मी गावाभागात जिथं राहतो तिथं आमचं असं रात्री एका रात्री आमचं मित्रामित्रांचा ग्रुप जमला. त्यावेळेला sangli तिरुपती किती अंतर आहे हा प्रश्न तिथं आला. मग कोण आठशे म्हणतं, कोण नऊशे म्हणतं, कोण अकराशे म्हणतं. मग तिथं माझी प पैज लागली आमची की आठ पंधरा दिवसात येता जाता दोन्ही सायकल करायची.
बर
म्हणजे जाताना किंवा येताना ट्रकच्या फाळक्याला धरलं बाबा, साखळी धरलं असं काही नाही, पूर्णपणे सायकल.
बर बर
मग ती मी चौ तेरा ते चौदा दिवसात पूर्ण केली येता जाता.
हां हां तिथून जे तुमचा प्रवास चालू झाला तो चौदा वर्ष अखंड ठेवला तुम्ही.
हो, चालू आहे. म्हणजे कोरोना कोरोनाच्या पिरियडमध्ये महापूरमध्ये थांबलं
हां हां कोरोनात पूर्ण जगच थांबलं होतं, त्यामुळे थांबणं अनिवार्यच होतं ते. बरं, मग तुम्हाला यामध्ये आता अजूनही तेवढी ऊर्जा आहे तुमच्यात की तुम्ही आहे, मग याला काय म्हणायचं, दैवी शक्ती म्हणायची काय?
पण हो आहे आहे दैवी शक्ती, दैवी शक्ती, परमेश्वरी कृपा, तुम्हा सर्वांचे शुभेच्छा, आशीर्वाद आणि माझी इच्छाशक्ती, ह्या सर्वांचं फलित म्हणजे ही
<laughs> बर
परी
फेरी माझी परिक्रमा पूर्ण होती.
बर मग तुमच्या परिक्रमेतून तुम्ही म्हटलं की आपण मित्र मित्र बसलो होतो, ते सर्व मित्र बसले होते, ते त्या पहिल्या वेळेला आले होते का तुम्ही पहिल्या एकट्यानेच प्रवास चालू केला?
पहिल्यापासून मी एकटाच येतो.
एकटाच. फक्त आता हे दोन माणसं तुमच्याशी जोडली गेली.
याच्यामध्ये कसं होतं, पाच सात वेळाला माझ्याबरोबर होती कंपनी, कोण नसलं तर मी एकटा जातो. आता परवाच्या फेब्रुवारीला मी एकटाच गेलो होतो.
आता तुमचा अगोदरचा प्रवास असल्यामुळं तुम्हाला यातला अनुभव आहे की तुम्ही सगळं तुमचं सामान सगळं सायकलीवरच आहे आणि हे सर्व प्रवास आता चढ उतार येतील तुम्हाला, पण तुमचं राहण्याची वगैरे सोय कशी काय?
हॉटेल, धाबा, मंदिर ह्या ठिकाणी, आणि यातलं काही नाही मिळालं तर लॉजवर मुक्काम होतो.
बर
पण लोकांचं भरपूर सहकार्य लागतं की जे तुम्ही स्वप्नात सुद्धा कल्पना करू शकत नाही.
बाहेर पडल्यानंतर लोकांचं एवढं सहकार्य लाभतंय ना, देवागत माणसं भेटतात आमचे, म्हणजे अक्षरशः डोळ्यातनं पाणी येईल इतकं म्हणजे हे करतात. त्यांनी असंच सांगितलं यांनी अनुभवातून. म्हणजे आता बघू हा तो प्रसंग आम्हाच नाही. आता sangli त आम्ही सात वाजता निघालो, पण लोक एवढ्या आम्हाला भेटलेत ना, आता वाजली किती बघा, अजून आम्ही इथंच आहे.
आम्ही सुद्धा हा ही पाठी बघितल्यानंतर आवर्जून थांबलो की खरंच बोललं पाहिजे, महाराष्ट्राला हे समजलं पाहिजे.
पावणे एक वाजले, सकाळी सात वाजता निघालो. sangli ganpati मंदिराचं दर्शन घेतलं, नारळ फोडला तिथं आणि तिथून श्री गणेश केला आम्ही. आता पावणे एक वाजल्यात, अजून आम्ही कुठं आहे? <laughs> कानवाडी पाट्याला आहे.
अजून तुम्ही तानंगच्या याच्यापाशीच आहे.
हां, तानांच्या ह्याच्यापाशी आहे अजून.
बरोबर. मग कसा म्हणजे एनर्जेटिक वाटते तुमचा चेहरा वगैरे बघण्यानं अगदी प्रसन्न वाटते, तुमच्यात एनर्जी भरभरून वाटते.
शंभर टक्के टॅमॅटो फ्रेश आहे एकदम.
अगदी अगदी. मग काका तुम्ही म्हणता की मुक्काम तुमचा हा लॉजवरती वगैरे अशा ठिकाणी होतो, मग तुम्हाला आता मोबाईलची वगैरे साधनं आले सगळे मोबाईल, मग ते चार्जिंग वगैरे?
तेवढ्यासाठी सौर ऊर्जाचं सगळं व्यवस्था केली आम्ही.
बर बर
हां, जाताना काही देवाची भक्तीची गीतं असतात, तेवढ्यासाठी आम्ही हे बी हां करमणुकीसाठी घेतले.
म्हणजे करमणुकीसाठी तेही घेतलेलं आहे.
सौर ऊर्जावरती आपलं मोबाईल चार्जिंग असेल किंवा आणखी काय आपलं काम असेल तर हे त्याचीसुद्धा व्यवस्था केल्या. सायकल पंक्चर झाली, पंप, त्याचं लागणारं मटेरियल सगळं घेतलेलं आहे.
हां हां म्हणजे हे पंक्चर जरी झाली तरी सुद्धा तुमच्याकडे ते सगळं सामान आहे,
हो हो,
काम थांबता कामा नाही.
सायकल काम थांबतं.
म्हणजे काम नाही थांबलं पाहिजे.
नाही नाही,
शंभर टक्के
आपली जी परिक्रमा आपण निश्चित केली आहे ती परिक्रमा पूर्ण करायची.
पूर्ण पूर्ण येताना रेल्वे
मग रिटर्न येताना कसं? रिटर्न ट्रेनने. मग सायकलीचं काय करता?
पार्सल बोगी असते, रेल्वेचा एक मालवाहतुकीचा डबा असतो, त्यामध्ये ते स त्यांच्या ऑफिसला जमा करायची.
हां
Kolhapur जे ज्या गावाला जायचे त्या गावात ते ते बुक पार्सल करतात.
मिरज असेल किंवा kolhapur, मग kolhapur ला मी सायकल तिथून घेऊन अंबाबाईचं दर्शन घेऊन पुन्हा तिथून सायकलने पुन्हा घरी यायचं.
मग आम्ही kolhapur kolhapur sangli सायकल नेतो.
हा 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 म्हणजे सायकल नाही जात.
ये
म्हणजे तिरुपती केल्यानंतर आपल्या kolhapur च्या महालक्ष्मीला जावं लागतं.
हो,
त्याशिवाय परिक्रमा पूर्ण होत नाही, परिक्रमा पूर्ण होत नाही.
हा, त्याशिवाय पूर्ण होत नाही. म्हणजे तुम्ही येताना रिटर्न मग अ, kolhapurची महालक्ष्मी करून मग सायकलीवर यायचं.
सायकलने इकडे
kolhapur sangli sangli kolhapur sangli cycle प्रवास परत.
परत सायकलीचा प्रवास, प्रव परतीचा प्रवास जो आहे तो kolhapur ते sangli. वा वा, तुमची संकल्पना चांगली आहे मित्रांनो. खरंच sangli ही जगात चांगली म्हणतात, त्याचं हे एकमेव उदाहरण म्हटलं तरी चालेल. बघा यांचं इथं लिहिलेलं आहे, आपण तुम्ही पाठीवरती कॅमेरा घ्या. बघा sanjay gangadhar naragunde असं यांचं नाव आहे. मोबाईल नंबर सुद्धा दिलेला आहे, इमर्जन्सी कॉन्टॅक्ट सुद्धा आहे, त्यांचा सुद्धा मोबाईल नंबर तिथे दिलेला आहे. सायकल जर्नी असं त्यांनी लिहिलेलं आहे तिथं सर्व आहे. यांचं सुद्धा सायकल दाखवा. बघा सायकल, आता ही सर असं मॉडर्न टाईप सायकल आहे, पण या दोन्ही सायकली ज्या आपल्या पारंपरिक सायकली असतात त्या पारंपरिक सायकली आहेत. खरं तर ह्या सायकली चालवायला आता लय म्हणजे आता जे कोणी पिढी चालवणार सुद्धा नाही, ह्या थोड्या चालवतील कारण याला घेर वगैरे सिस्टम आहे. पण या सायकलीवरती जाणं, मला वाटतं आम्ही लहानपणी सायकलीवरती असे शाळेला गेलो होतो, मला त्याची आठवण झाली खरं तर.
पण सुद्धा बरेच जण असं म्हणले की आता नवीन युगामध्ये नवीन नवीन सायकल आल्या आहेत, गेअरचे सायकल आल्या आहेत, तुम्हाला त्रास होणार नाही, गुडघेदुखी होणार नाही किंवा आणखी काही त्रास होणार नाही, तुम्ही त्या सायकली का घेतला नाही?
गेले ते दिवस राहिला ते आठवणी.
आम्ही म्हटलं जुनं ते सोनं आहे, आमच्या वयानं आम्हाला हे ठीक आहे, तो आता यंग जर्नीमधला आहे, त्याला ठीक आहे, गेअरची सायकल आम्ही त्याला घेऊन दिली, आम्हाला जुनं ते सोनं ठीक आहे, या हिशोबाने आम्ही घेतलं.
हा. बरोबर, म्हणजे आधुक आधुनिकतेनुसार तो मॉडर्न झाला तरी तुझ्या नुसार, पण ओल्ड is gold, <laughs> जुनं ते सोनं Always, ते तुम्ही पाळलं अगदी.
Old is gold always always.
<laughs> मला तुम्हाला भेटून खरंच आनंद झाला. आता तुम्हाला सर्वांनाच, आता तुमची नवीन प-, तुम्ही आता या वर्षी तुम्ही हे केलंय, जॉईन केलं यांना, पण तुम्हाला आता ही ही परिक्रमा जी आहे ती पूर्ण करताना आला एक चांगला अनुभव, अशी माणसं कुठ कोणत्या राज्यात तुम्हाला चांगली वा-, वाटली?
नाही, सर्व ठिकाणी maharashtra, कर्नाटक, आंध्रा यामध्ये ह्या लोकांना बहु भरपूर कौतुक आहे.
बरं,
एवढं तुम्ही लांबनं सायकलनं देवाला चाललाय.
मग तुम्ही म्हटला की कर्नाटक, आंध्रा वगैरे, मग तुम्हाला ज्या भाषा येत नसतील तिथं तुम्ही कसं काय कन्वर्ट बोलतात?
नाही, ते मराठी बोलू शकतात. हो हो, कारण मी असं जर एका ठिकाणी मी थांबलो होतो तर त्यावेळेला मराठी बोलणारे मला गाठ पडले.
मला हिंदी बोलतो.
मग मी त्यांना विचारलं, म्हटलं तुम्हाला मराठी कसं काय? तर म्हटलं आम्ही तुमच्या इकडं maharashtra त द्राक्ष तोडीला, ऊस तोडीला येतो. मग पाच सात गावात त्यांनी सांगितली, तासगाव म्हणा, कसबे डिग्रज म्हणा, तुंग म्हणा. त्यामुळं मग ते माझ्या लक्षात आलं की ही जी नावं त्यांनी सांगितली आहेत ते आपल्या रोजच्या ऐकण्यातली आहेत, त्यामुळं त्यांचं काय खोटं बोलतात असं काय सांग वाटलं नाही.
बरं बरं बरं
आणि मराठी बोलतात ते आपण असं जे बोलतो इतकं फ्लुएंटली बोलत होते ते.
बरं. कधी ह्या प्रवासात असं झालंय का की बाबा एखाद्या घरानं तुम्हाला म्हणजे असं बघून त्यांना, आता मला जसं भारी वाटलं, हा प्रवासच पूर्ण भारी वाटला, म्हणून मी थांबून मला वाटलं की तुमच्याकडून हे जाणून घ्यायची मला इच्छुकता वाटली?
मुळातच कसं आहे, अण्णांचा ज्यावेळेस ही संकल्पना आमच्या डोसक्यात त्यांनी हॉटेलवरून सांगितली, ह्यांचा फरसाणाचा बिझनेस आहे, मग हे आमच्या हॉटेलवर येतात. ज्यावेळेस ह्यांनी संकल्पना सांगितली त्यावेळेस आमच्या मिसेसने मला प्रोत्साहन केले की तुम्ही सुद्धा अण्णांच्या बरोबर शंभर टक्के गेलं पाहिजे. त्यामुळं कुठल्या ना कुठल्या तरी पुरुषामागं स्त्रीचा हात असतो, तो प्रगतीचा शंभर टक्के असतो. त्यामुळे आमच्या मिसेसनं, आमच्या ओंकारच्या मम्मीनं त्याला प्रोत्साहन केले, लागेल ते मी पैसे देतो पण तुम्ही काही करा तिरुपतीला जाऊन या.
बर.
एवढे वयस्कर माणसं जातात, आपण काय नाही जाऊ शकत. म्हणजे ते काही अशा गोष्टी झाल्या, घरच्यांची आईने सल्ला दिला, बाकीच्यांनी सल्ला दिले, तुमच्यासारख्या थोडं शंभर टक्के जावं म्हटले. आम्हाला सुद्धा एक इच्छा होती जायची, म्हणताना आम्ही सुद्धा निर्णय घेऊन हा पाऊल उचलला.
वा वा वा. म्हणजे प्रत्येक पुरुषाच्या मागे एक स्त्रीचा हात असतो, तो अगदी तुमच्या मागे अगदी टा- म्हणजे भक्कम असा उभा आहे. कारण तुम्ही, आणि मला विशेष वाटलं की तुमचा बिझनेस असून तो बिझनेस तुम्ही इतक्या दिवस बंद करून चाललाय, म्हणजे किती हा भक्तिभाव म्हणायचा आणि त्या ज- भगवंताचरणी जे काय साकडं. आता तुम्ही जे जर जाणार असाल तर काय तिरुपती, म्हणजे आता इलेक्शन सुद्धा चालू आहे, आपण तो विषय थोडा बाजूला ठेवूया, पण तिरुपती चरणी असं काय मागतात? चौदा वर्ष तुम्ही गेला, असं काय मागितले तुम्ही, असं तुम्हाला काय सांगाल?
आजपर्यंत मला बालाजी म्हणजे व्यंकटेशानं मला कायम दर्शन दिलेलं आहे, बिनदर्शनाचं मला कधी पाठवलेलं नाही.
हा, हा.
हा सगळ्यात मोठा आनंद आहे की ज्यामुळं ज्याच्या दर्शनासाठी आपण जायचं त्या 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 परमेश्वरानं आपल्याला बिनदर्शनाचं काय पाठवलेलं नाही.
हम्म.
हा सगळ्यात मोठा मानसिक आनंद आहे.
बरोबर. वा वा. पण तुम्ही आता ह्यांनी सांगितलं की हा मानसिक अ, खरं तर प्रेक्षकांनो ही खरी तर एनर्जी आहे आपल्या पूर्ण महाराष्ट्राचीच म्हणलं तर एक संस्कृतीशी जी जोडलेली नाळ आहे, आणि विशेष करून सांगलीची म्हणतोय मी का, कारण सांगलीचा हा हा उपक्रम मला लय भारी वाटला. विशेष का की आपण तिथे गेल्यानंतर मागणं नाही मागितलं यांनी, यांनी म्हणतात की त्यांनी दर्शन दिलं मला हेच जास्त आहे. आणि खरं तर इतक्या वयात त्यांनी सायकलीवर जातात, हे जे शरीरयष्टी त्यांना दे भगवंताने दिले त्याचंच खरं तर लाख मोलाचं आपण उपकार आहे म्हटलं तरी चालेल. तुम्ही हा, केव्हा आहे, केव्हा आहे?
केव्हाही केव्हाही केव्हाही
तुम्हाला काय वाटतं की तुम्ही जाऊन आता काय असं भगवंताकडे काय मागणं आहे तुमचं?
सर्वांना सुखी समाधानी ठेव, अण्णांसारख्या लोकांना चांगलं दीर्घ आयुष्य दे, त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ देत, किंवा आम्हासनी वाटत ज्या लोकांनी सहकार्य केले त्यांचासुद्धा आम्ही तिथे नमस्कार सांगणार आहे. बऱ्याच लोकांनी आम्हासनी तिथे कुंडीत टाकायला पैसे दिले, कोणी पाचशे दिले, दोनशे दिले, शंभर टक्के ते पैसे भगवंताच्या चरणी अर्पण करणार आम्ही आणि त्यांचंसुद्धा गाराणं आम्ही तिथं मांडणार. सुखी ठेव, समाधानी ठेव, कोणाला उपाशी ठेवू नकोस, सर्वांना दीर्घायुष्य दे, निरोगी ठेव, हाच आमचा उपक्रम राहील.
निरोगी.
मित्रांनो सांगलीचा हा जो उपक्रम आहे मला खूप भारी वाटला. पण मला सांगा काका, तुम्हाला आता शेवटचा प्रश्न, तुम्हाला जास्त वेळ थांबवणार नाही मी.
नाही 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 बोला की, नाही नाही बोला.
<laughs> काय जर अशा संकल्पना जी तुम्ही केली आहे तुमच्यामुळं प्रेरणा घेऊन आता एक एकाच कुटुंबातील दोन व्यक्ती, एक मुलगा आणि त्यांचे वडील, असे दोघं जण प्रेरणा घेऊन आले, असं वाटतंय का की हा परि हा तुम्ही चालू केलेली आहे यामध्ये अजून माणसं जोडली गेली पाहिजेत किंवा वाटतंय का जोडली जातील?
हो, जातील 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 जातील, शंभर टक्के जातील.
बरोबर. आणि आम्ही आमच्या माध्यमातून हे प्रसारित, जरा सर कॅमेरा, जरा सर कॅमेरा आहे.
फक्त कसं होतं, ऐन वेळेला अचानक माझ्या ठरल्यामुळं मला बातमी अशी पेपरला आउट करता आली नाही काय, नाहीतर हे जर अगोदर ठरलं असतं तर पेपरला मी जाहिरात देतो आणि जे इच्छुक आहेत ते माझ्याशी संपर्क साधतात.
हम्म, हम्म. बरं बरं. मित्रांनो आता यांनी सांगितलं तसं यांचा मोबाईल क्रमांक जो काही आहे तो मोबाईल क्रमांक सुद्धा मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. जर यांची पुढच्या वर्षीची जी काही संकल्पना असेल ती तुम्ही यांना फोन करून विचारू शकता की तुम्हाला जर सांगलीतून जायचं असेल यांच्यासोबत, आणि सांगली सोडा, सांगलीतून ज्या परिक्रमेतून रस्त्यात जे गावं येतात त्यासोबत तुम्हाला यांच्यासोबत जुडायचं असेल, हा जो भक्तिभावाचा मार्ग त्यांनी दिलाय ना, हा लय भारी आहे काम हे.
त्यामुळे जर जु- जुळायचं असेल तुम्हाला तर तुम्ही त्या नंबरला कॉल करू शकता. यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही बघून घ्या. आणि sangli जगात लई चांगली म्हणतात ना, त्याचं हे एकमेव उदाहरण आहे. असं खणकेबाज उदाहरण, भक्तिभाव sangli असा आतुर असा भरलेला आहे. आणि आपली संस्कृतीच तीच आहे मुळात, की आपण देवाच्या दर्शनासाठी जाण्यासाठी एक वेगळा परिक्रमा काढलेली आहे. आणि ही सायकलवरची ही तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि काकांचा नंबर हा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा.